पण मला तुम्हाला खूप गंभीरपणे एक गोष्ट सांगायची आहे. तुम्हाला जर सुखदपणे जगायचं असेल, चांगलं जगायचं असेल, तुम्हाला तणावपूर्ण तणावमुक्त जर लाईफ खरोखर तुम्हाला असं वाटतं की आपण लढलो तर ते टेन्शन होतं, तसं नाही आहे. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींनी टेन्शन होणार आहे की तुम्हाला जी व्यवस्था सुविधा येते तो तुमची अडवली जाते, मग ती कधी येणार, मग काय होईल आपलं, मग तुमच्या कंपाऊंडचा साधा कंपाऊंडला एक गेट बनवायचं असं त्याचा प्रश्न होतो, तो सिक्युरिटीशी कनेक्टेड प्रश्न. तिथे गेटचा मुद्दा नाही आहे महत्वाचा, गेट ही एक साधन आहे, व्यवस्था आहे. मूळ मुद्दा सुरक्षेचा आहे. मग सुरक्षेचा मुद्दा जर प्रायोरिटीवरती असेल तर कोणीतरी हवेच ना, पोलीस बिलीस, आमदार बिमदार, नगरसेवक, अमुक तमुक, की तुमच्या सुरक्षेची जबाबदारी आमच्यावर आहे. आपल्याकडे सगळे लोक सांगतात ना, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पासून सगळे नेते पक्षांचे त्यांचे मोठे मोठे ते पेपरला जाहिराती येतात, नागरिकांची सुरक्षा आणि नागरिकांचा विकास. या पक्षातून त्या पक्षामध्ये गेले, आम्ही विकासासाठी आलो. आता त्याचा प्रॉब्लेम काय होतं माहिती आहे का? ऐका, त्यांना त्यांचे तुम्ही आभार मानले पाहिजे आणि त्यांचं कौतुक केलं पाहिजे की हे लोक अजून इतके निर्लज्ज झालेले नाहीये की ते तुम्हाला उघडपणे सांगतील की आम्ही स्वतःच्या विकासासाठी आलो. हे ते सांगू शकत नाहीत, म्हणून ते तुम्हाला सांगतात विकासासाठी. कुठल्या? गॉड नोस. 1 लाखाचं काम झालं की 5,000 रुपये एका नगरसेवकाला घरीच बसून मिळतात. 1 लाखाचं एस्टिमेट असलं तर. मी उल्हासनगरमध्ये एका नगरसेवकाकडे माझ्या एका ओळखीच्या ठेकेदाराला पाठवलं, म्हटलं नवीन नवीन उतरतो, ह्याला जरा काम वगैरे दे तुला जमलं तर. तर त्याने दिलं नाही, त्याला दिलं नाही तर त्याने त्याच्याकडे 5 टक्क्यांच्या ऐवजी 7% मागितले. 7. तर मी त्यांना म्हटलं, तो ठेकेदार मला म्हणाला की साहेब मी त्याला सांगितलं की 5% जे रेग्युलर सुरू आहेत ना ते मी द्यायला तयार आहे, पण मला तुमचं काम मिळू द्या. तर तो नगरसेवक असं म्हणाला त्याला, ते तर आमच्या हक्काचे आहेत, तू साथ देत असशील तर तुला काम देतो. हे 5% हक्काचे कधी झाले, कोणी केले ते? याचा अर्थ